भाजपाचे नेते राम सातपुते आपल्यासोबत आहेत राम सर तुम्ही आत्ता देवगिरीवरती येऊन तुम्ही दादांची भेट घेतलेली आहे काय भेटीचं कारण होतं कारण की दशा पद्धतीने निकाल आलेला आहे तुमच्या मतदारसंघाबद्दल बोलायला गेलं तर पराभव तुम्ही तुमचा झालेला आहे काय घडलं होतं आणि दादांना काय सांगितलं नाही आम्ही संघर्ष करणारा मी कार्यकर्ता आहे आम्ही आज दादांना हे सांगायला आलो की दादा मायसिरस तालुक्यातल्या एक लाख आठ हजार दोनशेपेक्षा जास्त लोकांनी आपल्याला मतदान केलं आहे या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस असेल शिवसेना असेल भाजप असेल रिपाई असेल लहुजी शक्ती सेना असेल या कार्यकर्त्यांनी जीव मुठीत घेऊन प्रसंगी रक्त सांडलं परंतु या ठिकाणी संघर्ष केला आणि इतक्या चांगल्या पद्धतीची मतं आम्हाला मिळाली एक लाख आठ हजारापेक्षा जास्त आमचा निसटता पराभव झाला आहे मोहिते पाटील उद्या तुमच्याकडं पाया पडत येतील की आम्हाला पक्षात घ्या आम्ही मदत करतो हे करतो ते करतो यांनी देवेंद्र फडणवीसांना फसवलं आहे यांनी पहिल्यांदा शरद पवारांना फसवलं आहे आजही ते फसवून त्या ठिकाणी येतील पाया पडतील परंतु यांना थारा देऊ नका असं आम्ही दादांना सांगितलं आहे कारण आपल्या कार्यकर्त्यांनी रक्त सांडलं आहे आणि अशा पद्धतीने जर झालं तर या ठिकाणी आम्ही राजकारणातून संपून जाऊ काही झालं तर यांना थारा देऊ नका ही विनंती दादाला करायला आलो हो होतं आता तुतारीच्या चिन्हावरती उभे राहिलेले उत्तम जानकर यांचा विजय झालेला आहे त्यांच्या खरं तर त्यांचा प्रचार करणारी जी लोकं होती ती महायुतीच्या समर्थनाची लोकं होती पक्षाच्या विरोधात जाऊन ज्यांनी काम केलेलं आहे विरोधात तुम्ही याच्यापूर्वी सुद्धा तुम्ही म्हणालात की पक्षाच्या महायुतीचा धर्म पाळला गेला नाहीये तुम्ही असा जेव्हा आरोप करता तेव्हा तुमच्याकडे काय पुरावा असा अनेक जण विचारतात नाही नाही महायुतीच्या सगळ्या लोकांनी काम केलं छोट्या छोट्या कार्यकर्त्यांनी काम केलं सगळ्यांनी केलं फक्त सिंह मोहिते पाटलांनी भाजपशी गद्दारी केली उघड केली सिंह मोहिते पाटलांनी या ठिकाणी उत्तम जानकरसोबत निवडणुकीमध्ये फिरले सिंह मोहिते पाटलाच्या पूर्ण माझ्या विरोधात काम केलं ज्या सिंह मोहिते पाटलाला भारतीय जनता पार्टीने आमदारकी दिली ज्या सिंह मोहिते पाटलांना या ठिकाणी भारतीय जनता पार्टीने कारखान्याला एकशे तेरा कोटी रुपये दिले त्यांच्या दुसऱ्या कारखान्याला दीडशे कोटीची स्टेट गव्हर्नमेंटने देवेंद्र फडणवीसांनी कर्ज हमी दिली असं इतकं सगळं केलं असताना रणजितसिंह मोहिते पाटलांनी उद्या शरद पवारांचं सरकार येईल आपल्याला मंत्रिपद भेटल आपण पालकमंत्री होऊ म्हणून त्या ठिकाणी मला पाडायला मोठ्या प्रमाणामध्ये पैसे वाटले आमच्या कार्यकर्त्याला धमक्या दिल्या आमच्या कार्यकर्त्यावर हल्ले झाले आमच्या बूथ एजंटला धमक्या दिल्या आमच्या बूथ एजंटला प्रसंगी स्वतःच्या पत्नींना त्या ठिकाणी बूथ प्रमुख म्हणून उभा करावं लागलं ही सगळी वेळ रणजित सिंह मोहिते पाटलांनी आमच्यावर जो अन्याय केला आहे त्या अन्यायाला वाचा फोडावी म्हणून आज देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादांना सांगितलं दादा हे तुमच्या पाया पडतील परंतु यांना थारा द्यायचा नाही हे सांगायला आम्ही आज या ठिकाणी आमच्या नेत्यांना आलेलो आहे फोटो सुद्धा तुम्ही ते फोटो दाखवाला आम्हाला त्याच्यामध्ये नेमकं कोण आहे को आणि काय करताय हा हा जर फोटो बघितला तर हा फोटो रणजित सिंह मोहिते पाटील यांचा मुलगा विश्वते सिंह मोहिते पाटील चिरंजीव विश्वते सिंह मोहिते पाटील यांच्या गळ्यामध्ये तुतारीची मफलर आहे ही मफलर घालून ते प्रचार आहेत हा त्यांचा फोटो झाला आणि आपण जर दुसरा बघितला तर हा भरनिवडणुकीतला उत्तमराव जानकर आणि रणजितसिंह मोहिते पाटील यांचा फोटो आहे त्यामुळे यांनी विरोधात काम केलंय आदल्या रात्री रणजितसिंह मोहिते पाटलाच्या कार्यकर्त्यांनी पाच दहा कोटी रुपये वाटले म्हणून आमचा सा साडेसहा हजारने पराभव झाला हो रणजितसिंह मोहिते पाटलांनी पहिल्या दिवसापासून या ठिकाणी आमच्या एका माणसाला सांगितलं की राम सातपुतेला सांगा की फॉर्म काढून घे राम सातपुतेना सांगा की तू राजकारणात तू या निवडणुकीतून फॉर्म काढून घे नंतर कॉम्प्रोमाइज करू राम सातपुते हा भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आहे अपक्ष उमेदवार नाही आहे अशा पद्धतीने फॉर्म मागे अनेक अन्याय केले माझ्या पत्नीला प्रचारापासून ज्या रस्त्याला माझी पत्नी जाईल त्या रस्त्याला यांनी उसाचे ट्रॅक्टर आडवे लावले आमच्या कार्यकर्त्याला मारहाण झाली आमच्या कार्यकर्त्याचं रक्त सांडलं हे इतकं जर झालं आहे तर आमची पार्टीच्या महायुतीच्या नेत्याला एकच विनंती आहे की उद्या हे माफी मागतील पाया पडतील यांना महायुतीमध्ये प्रवेश द्यायचा नाही यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे रणजितसिंह मोहिते पाटलाची माजी देवेंद्रजी फडणवीस साहेब अमित शहा साहेबांना हा जोडून विनंती आहे की यांची पार्टीतून हकालपट्टी झाली पाहिजे देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार या दोघांनी तुम्हाला काय शब्द दिले आता नाही निश्चित मला या ठिकाणी देवेंद्रजीने सांगितलं राम काळजी करू नको सगळे गाणे वाचतील आम्ही पूर्ण ताकदीने महायुतीच्या सोबत आहेत दादांनी मला सांगितलं राम माझा तुला शब्द आहे की आम्ही यांना थारा देणार नाही त्यामुळं मला विश्वास आहे दादा जे बोलतात ते शंभर टक्के करतात आणि देवेंद्रजी जे बोलतात ते करतातच पण जे बोलत नाही ते शंभर टक्के करतात आपण पाहत आहोत की या ठिकाणी खरंतर राम सात्पुते आपल्यासोबत बोलत होते आणि मतदारसंघामध्ये महायुतीच्या काही लोकांनी युतीचा धर्म पाळला नाही आणि त्याच्यामुळे माझ्या वाट्याला पराभव आल्याची जी खंत आहे ती सुद्धा त्यांनी बोलून दाखवलेली आहे महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका